विषय मराठी, इयत्ता दुसरी, चतुर हिराबाई. प्रश्न एक, कोण झोपेतून उठला? एक माणिक, दोन गोपाळ, तीन रमेश, चार बायको. बरोबर उत्तर एक माणिक. प्रश्न दोन, माणिककडे किती बैल होते? एक दोन, दोन एक, तीन चार, चार तीन. बरोबर उत्तर एक दोन. प्रश्न तीन, माणिक व माणिकची बायको कोठे गेली? एक फिरायला, दोन बाजारात, तीन गावाला, चार शेतावर. बरोबर उत्तर दोन बाजारात. प्रश्न चार, काय चोरीला गेले? एक बैल, दोन घोडा, तीन मांजर, चार गाय. बरोबर उत्तर एक बैल. प्रश्न पाच, किती बैल चोरीला गेले? एक दोन, दोन चार, तीन एक, चार तीन. बरोबर उत्तर तीन एक. प्रश्न सहा, हिराबाई कशी होती? एक खोडकर, दोन भांडखोर, तीन चतुर, चार भोळसट. बरोबर उत्तर तीन चतुर. प्रश्न सात, आंधळा या शब्दाला पाठात कोणता शब्द आला? एक बहिरा, दोन अधू, तीन डोळस, चार अंध. बरोबर उत्तर दोन अधू. प्रश्न आठ, चोरांना कोणी पकडले? एक पोलिसांनी, दोन लोकांनी, तीन माणिकने, चार बायकोने.
बरोबर उत्तर दोन लोकांनी. प्रश्न नऊ. चतुर या शब्दाला समानार्थी शब्द सांग. एक सुंदर, दोन हुशार, तीन वेडा, चार विसराळू. बरोबर उत्तर दोन हुशार.